नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. जगभरात नावाजलेल्या मुंबई पोर्ट ट्रस्टमधील सफाई कंत्राटदार कामगारांना 3-3 महिने पगार देत नसल्यानं सफाई कामगारांची उपासमार होत होती. या कामगारांमधील एक सफाई महिला कर्मचारी भागीरथी रंधवे हिचा उपासमारीने मृत्यू झालाय. यामुळे जगभरात नावाजलेल्या मुंबई पोर्ट ट्रस्टच्या नावाला काळीमा फासणारी घटना मुंबईत घडली आहे, अशी माहिती Mumbai Port Trust Dock and General Employees युनियनने एका जाहीर प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. या महिलेच्या पतीचा काही दिवसांपूर्वी मृत्यू झाला असताना संसाराचा गाडा ओढत 3 मुलांचा भार उचलत ही महिला काम करत होती. जर कंत्राटदार 3-3 महिने पगार देत नसेल तर आम्ही जगायचे कसे, असा सवाल तिने या अगोदर अनेक वेळा कंत्राटदाराला केला होता. मात्र कंत्राटदार आणि मुंबई पोर्ट ट्रस्टचे अधिकारी या कंत्राटी कामगारांच्या दयनीय अवस्थेकडे गांभीर्याने पाहत नव्हते. नोकरी जाण्याच्या भीतीमुळे लेखी तक्रार करण्यास कोणी कामगार पुढे येत नाहीत. महत्त्वाची बाब म्हणजे कंत्राटदाराने कामगारांकडून कोणत्याही युनियनचे सभासद होणार नाही असे लिहून घेतले आहे. वेळेत पगार न दिल्यामुळे काही कामगार कामावर येत नाहीत. त्यामुळे पोर्ट प्राधिकरणाच्या वसाहतीमध्ये अस्वच्छतेमुळे रोगराई पसरण्याची शक्यता आहे. यापूर्वी देखील सफाईचे काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांना 3-3 महिने पगार दिला जात नव्हता. मात्र युनियनने पाठपुरावा करून कामगारांना न्याय दिला होता. मात्र कंत्राटदार पुन्हा तीच वेळ कामगारांवर आणत आहे. त्यामुळे मूळ मालक म्हणून मुंबई पोर्ट प्राधिकरणाने या सफाई कंत्राटी कामगारांचे पगार द्यावेत, अशी मागणी Mumbai Port Trust Dock and General Employees युनियनचे general secretary Sudhakar Apraj यांनी पोर्ट प्रशासनाकडे लेखी पत्राद्वारे केली असल्याची माहिती Mumbai Port Trust Dock and General Employees युनियनचे सचिव आणि प्रसिद्धी प्रमुख मारुती विश्वासराव यांनी केली आहे. Ramesh Awtade, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.